SAHYADRI DIGITAL, आवाज सामान्य जनतेचा.
अखेर बाजार समितीचे संचालक अपात्र निर्णयाला उच्च न्यायालयाकडून स्थगिती. बाजार समितीचे संचालक अशोक राक्षे यांच्या आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गातून काढलेला उत्पन्न दाखला खेड तहसीलदार ज्योती देवरे यांनी रद्द केल्यानं खळबळ उडाली होती. त्यामुळे अशोक राक्षे यांचं संचालक पद धोक्यात आलं होतं. यावर अशोक राक्षे यांनी तहसीलदार यांच्या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. यावर उच्च न्यायालयानं तहसीलदार ज्योती देवरे यांच्या आदेशाला स्थगिती दिल्यानं तहसीलदार यांना मोठी चपराक मिळाल्याची चर्चा तालुक्यात रंगू लागली होती. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अशोक राक्षे यांनी आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गातून अर्ज दाखल करून ते निवडून आले होते. त्यासाठी लागणाऱ्या मर्यादेच्या उत्पन्न दाखल्यासाठी स्वयंघोषणापत्र दाखल केलं होतं. त्याविरोधात एका महिलेनं त्या दाखल्यासंदर्भात तक्रार दाखल केली होती. त्यावर तहसीलदार ज्योती देवरे यांनी अशोक राक्षे यांचा उत्पन्न दाखला रद्द केला होता. याच निर्णयाच्या विरोधात त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतल्यानं अखेर उच्च न्यायालयानं तहसीलदार यांच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. सध्या खेड तालुक्याच्या राजकारणात काही अनाकलनीय घटना घडत असल्यानं याचा फटका नागरिकांना बसत आहे.